दीप अमावस्याच्या आणि आषाढी अमावस्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। दीप।
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे दीप अमावस्या आणि ह्याची मी रेसिपी तुम्हाला दाखवलेली. कणकेचे दिवे आहेत, गव्हाचं पीठ आणि थोडंसं चवीला मीठ आणि गूळ टाकून हे मळून घेतलं आहे आणि 7 ही दिवे केलेत. तो दिवे वेगवेगळे पण असे पण करतात, अशी एक पद्धत आहे करायची, पण मी साधे सिंपल केलेत, कधी तसं कधी असं. हा दिवा आहे असा आणि हे बाकीचे हे एक वातीचे असे 7 दिवे करून घेतलेत. आणि इकडं कणिक मळले, कारण ह्याचे गुळा म्हणजे गुळाचे फळं असं बोलतात हे. हे कणकेचे गोळा घ्यायचा असा छोटा छोटा आणि लाटायचं, त्याच्यामध्ये सारण भरायचं, जसं मोदकाचं असतं तसं. मी तुम्हाला सारण दाखवते. हे सारण आहे जे मी फळं करणार आहे. तर आमच्याकडे कन्नडमध्ये त्याला कडब बोलतात. तर ह्याच्यामध्ये गूळ आहे, गूळ खिसून घेतलं आहे, त्यात खोबरं टाकलं आहे, सुंठ पावडर आहे, विलायची आहे आणि खसखस, हे सगळं असं करून सारण करायचं आहे. आणि त्यानंतर हे मी फळं करून घेणार आहे. मी तुम्हाला दाखवलेलं मला वाटतं गेल्या वर्षीसुद्धा. तर अशी सगळी तयारी चालू आहे. तर दुसरीकडे स्वयंपाकामध्ये आज काय केलं ते दाखवते. हे काय काय केलं पिल्लू, हे माझ्या छोटीने केलं आहे. का कॉर्नचं सूप, मक्याचं सूप केलं, खूप चवीला छान असं केलं. तिने काल केलं होतं, म्हणजे आज पण कर, आता मके भरपूर भेटतात. आणि त्यानंतर ही रेसिपी खूप सिंपल आहे आणि खूप चांगली लागते. जेव्हा म्हणजे हॉटेलमध्ये जातो पितो त्यावेळेस आपल्याला वाटतं जमतं की नाही, पण चवीला असं एकदम भन्नाट बोलतात ना तसं झालं आहे. त्यानंतर इकडं दाखवते फोडणीचा भात, ह्याच्यामध्ये जवळून दाखव असं मका, मक्याचे दाणे, गाजर, परत बीट, बटाटा, वांगं असं सगळं टाकून केलं आहे. हे झालं माझं करून. असतं ते नैवेद्य ह्याचा दही भात म्हणजे भात साधा करून घ्यायचा, थंड झाल्यानंतर त्याच्यात दही मिक्स करायचं, लसूण, अद्रक, जिरे, मोहरीची फोडणी द्यायची, कोथिंबीर टाकायची, कढीपत्ता टाकायचं. हां, देवाला जर नैवेद्य दाखवायचं असेल तर लसूण नाही वापरायचं असं सांगतात. तर मी हे आज खास एवढा हा बेत केला आहे. तर आधी हे फळ करून घेते, कसं करते ते दाखवते. हे मोदकाचं भांडं आहे, म्हणजे ह्याच्यात इडली, परत ढोकळा, मोदक सगळंच उकडीचे जे काही आहेत पदार्थ मी बनवते. तर खूप छान भांडं आहे हे, आपल्या इडली पात्रापेक्षा हे बरं पडतं म्हणजे. आणि हे ह्याचं असं ह्याच्यावरती ही जाळी आहे आणि इझिली काढू शकतो आपण. तर हे मी ठेवते आणि ह्याच्यावरती फळं सगळे करून ह्याच्यावरती झाकण आहे, हे मला कुणाकडून तर भेटलेलं आहे बघा, हे असं भांडं आहे, खूप छान आहे. फोटो काढ मी थंबनेलला पण ठेवते, म्हणजे इजी पडतं. ह्याच्यामध्ये इडलीचे पण भांडे आहेत, परत ढोकळ्याचं पण आहे. तर आता फळं कसं करायचं ते दाखवते मी तुम्हाला. तर हे असं तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढा तो गोळा घ्यायचा, म्हणजे एकदम चपाती एवढं नाही, कमी घ्यायचं असतं हे. तर हे अंदाजाने मी तुम्हाला दाखवते. आमची चपाती खूप मोठी असते, त्यामुळं आमच्या चपातीचा गोळा हा जास्त असतो. नॉर्मल काय बोलतात रोटी किंवा फुलके करतो ना त्या साईजचं घ्यायचं आणि गोल लाटायचं. आधीच्या पण व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. आत्ता उपवासाचं रताळाचं मी असंच काप केलेलं, मी तो व्हिडिओ टाकला तर बऱ्याच जणांना तो व्हिडिओ आवडला. तुम्हाला जर शिलाईच्या सोबत हेही व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सांगा. मग मी आमच्याकडचे जे काही आहेत नॉर्मल असं पदार्थ ते दाखवते. हे असं हे सारण भरायचं आहे. ह्याच्यामध्ये एक सांगण्यासारखं म्हणजे हा जो सारण असतो ना त्याला असं पाक तयार होतं, म्हणजे ते कोणाकोणाच्या हातनं होतं आहे कोणाच्या हातनं होत नाही असं सांगतात. हा एक फोल्ड केला, हा एक फोल्ड केला, त्यानंतर इकडून हे असं आहे आणि हे असं. तुम्ही बोलतील मोदकासारखं काय करत नाहीत, हे असंच करतात आणि हा चौकोनीच येतो. आणि हा असा नाही, ज्या बाजूला असा आहे ना तो ठेवायचा. ह्या असे सगळे जितके आहे तितके फळं करून घ्यायचे. म्हणजे हे आपले पारंपरिक पदार्थ आहेत, आपण जे विसरत चाललो असं मलाही वाटतं. पारंपरिक जे पदार्थ आहेत ना त्यात खरंच सांगते खूप असं पौष्टिक आणि सणावारानुसार ऋतुमानानुसार आपल्या शरीराला ज्या गोष्टी आवश्यक असतात ते त्यातल्या सगळ्या भेटायच्या असं बोलतात. कारण दिवाळीचं फराळ करायचे तेव्हा आजी फडताळात, फडताळात म्हणजे कपाट असतं ते, त्याला असं बोलतात, जाळीचं यायचं तर त्यात ठेवायची आणि रोजचा एक एक लाडू म्हणजे बेसनाचा रव्याचा असं द्यायची आणि त्याच सीझनमध्ये खायला मिळायचं, रिकाम्या वेळेस म्हणजे नाही. आता आपण 12 महिने खातो त्यामुळे आपल्या तब्येतीचं मला वाटतात आपले प्रॉब्लेम होतात. मी हे फळं करून घेते, त्यानंतर मी तुम्हाला पूजाला डायरेक्ट कसं कसं मांडते ते दाखवते. ऑलरेडी आधी दाखवलं आहे, मी काय एवढं नेमाने सगळं करत नाही, मनापासून करते इतकंच आहे. तर बाहेरचा थोडासा पसारा दाखव. जे आज आम्ही डीमार्टला गेलो होतो, हे सगळं सामान आणलं आहे आणि सगळं सामान तिथं म्हणजे डीमार्टच्या बाहेरून आणून ट्रॉलीमधून फक्त आम्ही कारमध्ये ठेवेपर्यंत सगळं ओलं झालं होतं. 5-6 बॅगा भरल्या होत्या आणि आता सगळं पसारा करून असं हे केलं आहे, काय बोलतात, फॅनखाली ठेवलं आहे. फळं सगळे करून घेतले. अजून एक दुसरा म्हणजे काय बोलतात हा एक एवढे झाले, दुसऱ्या परत एकदा करून घेणार आहेत. आणि दिवे सगळे ठेवलेत, हे वाफेवरती चांगले उकडून घ्यायचे आहेत. ह्याला कमीत कमी मला वाटतं 20 मिनिट लागेल, तोपर्यंत मी पूजेची तयारी करते. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की हे फळं तरी नक्की पावसाळ्यात एकदा करून पहा.
आता मी पूजेला सुरुवात करते. ह्या दोन समय आहेत आणि हे पूर्ण मी घासून सगळे जेवढे दिवे आहेत घरी ते सगळे घासून पुसून घेतलेत. आणि हा एक आम्हाला ग्रुपकडून मिळालेला आहे, हे नेहमी मी वापरते आणि खूप छान असं 1 2 3 4 5 6 7 8 8 दिवा बोलतात ना, हा तो आहे. त्यानंतर हे हळदी कुंकाला आलेले दोन आहेत, हे एक आहे. हे सगळे घासून पुसून हे केलेत. हा मी रेग्युलर तुळशीच्या पुढे लावते तो दिवा, हा देवघरात लावायचा हा दिवा आणि हा दरवाजात लावायचा. आणि हे सगळे कणकेचे जे केले ते आहे. कुठले तर दिवे तुपाचे करायचे असं सांगतात. एक दिवासुद्धा तुम्ही तुपाचा केला तरी चालतो, बाकी सगळे तेलाचे. हे जे कणकेचे सगळे दिवे आहेत ना ते मी तुपामध्ये लावणार आहे आणि बाकीचे सगळे तेलाचे आहेत. तर आत्ता मी सगळे दिवे लावून घेते आधी. आणि हे जे मातीचं असतं ह्या दिव्याला खूप मान असतो, कारण हे आपल्या घरी म्हणजे कुंभाराकडून आणलेलं असतं. आता इथं तर आम्ही ह्याच्यामध्ये काय बोलतो, दिवाळीत ते घेतो, त्यातलाच दिवा जो असतो दरवाजापुढे तो मातीचाच लावते, त्यामुळे तोच मी वापरते रेग्युलर. मी आता हे सगळे दिवे लावून घेते. खूप छान असं वाटतंय. बोलतात की अमावस्याला अंधार असतं, लक्ष्मी येत असते आपल्या घरी आणि उजेड पाहिजे असं. बऱ्याच अशा ह्या गोष्टी आहेत ते ह्याच्याबद्दल, पण खूप छान वाटतं असं. काही आपले सणवार आले की आपण सगळ्या त्या गोष्टी जितक्या करतो रीती त्यात काही ना काही असं एक बोध असतं त्याच्यामध्ये. तर असं दिवे बघितले तर बोलतात की असं एकदम प्रसन्न वाटतं बनव पूजेला. आणि शूटिंग सर घेतात, सरांना विचारूया. फक्त जे फळं असतात ना ते का आवडतात तुम्हाला? हा ह्याचे जे फळं असतात ते, हां, हे का आवडतं तुम्हाला इतकं?
गुळाचं असतंय.
कारण त्यांना खूप आवडतं. म्हणजे नेहमी रिकाम्या वेळ म्हणजे सणवार नसलं तरी ते केलं तरी चालतं असं त्यांना, म्हणजे ते आवडीने खातात ते फळ.
अरे ते पौष्टिक आहे, गूळ आहे.
हां, गूळ आहे, कणिक आहे, पण ह्याला करतातच आपल्याकडे. जे हे म्हणजे माझी आजी करायची त्या पद्धतीने करते मी.
चकोल्या पण करायचे ना ते पण.
आणि चकोले ते वेगळं झालं, पण ह्याला ह्याचा प्रसाद असतो असा. हा शांत झाला, ते लावलाच नाही, लावलाच नाही. कसं वाटतंय पाहिल्यानंतर देव्याकडे?
प्रसन्न वाटतं. इकडचे विजले.
अरे ते ह्याचे आहेत ना, तुपाचे आहेत ना, ते थोडंसं हे व्हायला खिडकी त्याच्यामुळे हे व्हायला लागलं.
खिडकी बंद करावं लागेल, वारा यायला लागला.
थोडं पाऊस आहे, वारा आहे, सगळंच आहे. झालं आता. आता हळदी कुंकू ते सगळं लावून घेते मी, पूजा करून घेते, मग त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. जितके आपल्या घरातले सगळे दिवे समय जे काही असतील ते स्वच्छ घासून असे सगळे बोलतात की सगळे लावायचे. तर माझ्याकडे हे एवढेच दिवे आहेत आणि हे बाकीचे असे आहेत. आता मी पूजा करून घेते, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते.
समय जितके सगळे दिवे त्याची सगळ्यांची पूजा करून घ्यायची, जसं तुमच्या ती पद्धत आहे त्यानुसार. हळदी कुंकू जे विभूती भस्म जे काही आहे ते लावायचं. हे खरंच वाऱ्याने शांत व्हायला लागले दिवे. त्यानंतर फुलं, ह्यावेळेस फुलांचा माझा थोडासा हे झाला, कारण मला जे हवे होते ते फुलं भेटलेच नाही, पण जे आहेत ते फुलं मी वाहून घेते. पाऊस इतका आहे ना, आणि गेल्यानंतर काय माहिती तिथं मार्केटमध्ये फुलं मागितल्यावर ते बोलतात नाही आम्ही असे खुले फुलं देत नाही. फळाचा नैवेद्य आहे आणि हा जो हे केला तो आता पूजा करून घेतले, तर जे पूजे ज्याचं हिथं आहे तिथं जिथं आहे तो दिवा तिथं ठेवते. आणि ह्याच्यावरचं झाकण कुठं आहे हे बघा असं. थांबा आता थोडा वेळ. सगळं आवरून झालं, जेवण झालं आणि आत्ता अंधारात दिवे कसे दिसतात ते तुम्ही पहा. 12 वाजेपर्यंत जागरण करायचं असतं. सगळं तुमच्या कोणी मैत्रिणी असतील, सगळे असतील, भजन किंवा कथा ते सांगत असं हा रात्रीचा जागरण असतं. गावाकडे भजन कीर्तन सगळं करतात. जसं आपल्याकडे रीती आहे त्या पद्धतीने आपण जसं जमेल तसं करायचं. पूर्ण अमावस्येच्या अंधारामध्ये हा दिव्याचं जे उजेड असतं ते प्रकाशमय दिसतं आणि ते पाहायला खूप असं शांत वाटतं. आणि तुम्ही सगळं झाल्यानंतर तुम्ही दिव्यापुढे असं बसून फक्त हात जोडून तुम्ही शांत बसलं तर एक वेगळं समाधान आणि पूर्ण घरामध्ये बोलतात पॉझिटिव्ह एनर्जी ही ह्याच्यामुळे पसरते. सगळे दिवे म्हणजे तुळशीपुढचा, परत दरवाज्यातला हा दिवा असा म्हणजे 12पर्यंत असायला पाहिजे. तर नेहमी बोलतात की दिव्याखाली अंधार, पण ह्या दिव्याकडून आपणाला हे शिकायला मिळतं की आपल्या आयुष्यात कितीही अंधार असलं तरी आपलं जे काही महत्त्व असतं किंवा जसं दिवा पूर्ण सगळीकडे उजेड देतो, भलं त्याच्या दिव्याखाली अंधार असला तरी, हे एक म्हण आहे. तर आपल्या आयुष्यात कितीही अडचणी काहीही असल्या तरी त्याला आपण सामोरं जात नेहमी प्रकाशमय असं आयुष्य जगायचं असतं. परत बोलतात की आपल्या आयुष्यात कितीही काही अडचणी असतील, कोणीही आपल्या दारात आला, आपल्या हातून जितकं होतं त्याला ती मदत करायची असते. मदत म्हणजे पैशाने किंवा ह्याच्याने असं नसतं. बरेच जण अडचणीला किंवा कोणाला दुःख आलं बोलण्यासाठी सुद्धा येतात आपल्याकडे, त्यावेळेस त्यांचं बोलणं ऐकणं आणि समाधान करणं ही सगळ्यात खूप मोठी गोष्ट असते. तर अशा प्रकारे ह्याचं बऱ्याच गोष्टीचं महत्त्व आहे. जे काही आपले सणवारं आहेत त्याच्या मागे बरंच दडलेलं असतं. तर हे सगळं आपण करत गेलं तर पुढच्या पिढीला हे सगळं कळणार आहे. नाहीतर आपण ह्या आपल्याच ज्या काही सणवारं आहेत, पारंपरिक ज्या सगळ्या गोष्टी किंवा पदार्थ जे आहेत आपण नाही केलं तर आपल्या मुलांना किंवा आपल्या घरामध्ये ते समजणारच नाही. जसं आता मी दर गोष्टीला म्हणते की आजी अशी करायची, मामी किंवा आई, सासूबाई, ते आपण लहानपणापासून पाहत आलेलो असतो, सगळ्यांकडून ते शिकत येतो. त्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी पुढे करायला असं केलं की लहानपणीच्या सगळ्या गोष्टी आपल्याला आठवत असतात. तुळशीपुढचा दिवा आहे की शांत झाले ते पाहूया आणि दरवाजापुढचा दिवा. तुळशीपुढचा दिवा आहे आणि मी बाहेरून तुम्हाला दाखवते. हे असं इथून दिसतं का बघूया आपण थोडंसं. असं बोलतात अंधार काळोख, सगळे बरेच जण जागे असतात. हा दरवाजा पुढचा, इथं खूप वारं येतं. मी इथं हात असं जे हाताचा भाग दाखवते इकडं अशी फरशी ती उभी ठेवून मी हे केलेलं आहे. तर हे बघा किती वारं आहे आणि कसं दिसतं पाहिल्यानंतर इतकं छान वाटतं. त्याच्याकडे लाईट आहे. हे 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 बघा असे शांत पण होते मध्ये मध्ये.
आजची पूजा तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. साधी सिंपल अशी मी पूजा केली. माझी आजी, आई, मामी जसं करायचे, आता सासूबाई करून शिकलेलं आहे. एखादी गोष्ट कमी जास्त असली तरी चालतं असं आजी म्हणायची, फक्त तुम्ही मनापासून पूजा केलं ते महत्त्वाचं आहे. तर दीप अमावस्याच्या आणि आषाढी अमावस्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुमच्या ज्या काही इच्छा असतील ईश्वरचरणी प्रार्थना करते की त्या पूर्ण हो आणि तुम्ही 100% प्रयत्न करा, यश नक्की आहे. तर आता श्रावण महिना चालू झाला, सणवार भरपूर येतात आणि देवाच्या कृपेने मस्तपैकी आपले दिवस जातात सणावाराचे. आणि मला सगळे सण करत करत मला तेवढाच कपड्यांचा म्हणजे ऑर्डरचं पण तितकाच माझ्याकडे म्हणजे बोलतात ना लोड असतो. पण सगळ्या गोष्टी घरात करत कामाकडे लक्ष देत केलं ना व्यवस्थित होऊन जातं. आजचा व्हिडिओ मी इथं संपते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.